हाय छोट्या मुलांनो, आज आपण पाहणार आहोत बडबडगीते. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांशी गप्पा. थुई थुई मोरा, झुलवतोस तुरा, डौलदारपणाचा मिरवतोस तोरा. काव काव कावळा, स्फटिकी डोळा, पण लक्षात ठेव आहेस तू काळा. चिव चिव चिमणी, चिवचिवाट भारी, नेहमीच तुझी उडण्याची तयारी. विटू विटू पोपट, खा पेरू चटचट, पिंजरा आहे जकपक, मग का रे बरे गप गप. आता आपण दुसरं बघूया बडबड गीत. बदामाची राणी. बदामाची राणी गाई गोड गाणी, तिची आहे मिठास वाणी. राणी पिई साखर पाणी, अन मग गाई गोड गोड गाणी. आता दुसरं बघूया माऊताईचं गाणं. हा, माऊताई माऊताई पळालात का, बिछानात गुपचूप बसलात का? मऊ बिछाना कापसाचा, सदा तुमच्या आवडीचा. दूध मासे भरपूर खा, खाऊन तुम्ही सुस्त पडा. चोरून दूध पिऊ नका, बाळासाठी मात्र राखून ठेवा. छान आहे ना माऊताईचं गाणं? आता आपण दुसरं बघूया. स्वप्नातील परी. स्वप्नात येते माझ्या गोड गोड परी, ती मला म्हणते चल माझ्या घरी. परीचे घर आहे खूप मोठं, आहे त्याच्यात आईस्क्रीम मोठं. चॉकलेटच्या भिंतीनं पेपरमिंटच्या खिडक्या, घरातला जिना आहे अंजीर बर्फीचा. परीचे घर पाहून तोंडाला सुटले पाणी, आईचे हाकेने मात्र साऱ्यावर पडले पाणी. छान आहे ना स्वप्नातली परी बघा. आता आपण दुसरं बघूया बडबड गीत. आमच्या या घरात. आमच्या या घरात कोण कोण येते, कोण कोण येते? आजी येते नि आजोबा येतात, गोड गोड चॉकलेट देऊन जातात. आमच्या या घरात कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, छान छान बबलगम देऊन जाते. आमच्या या घरात कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, छान छान फ्रॉक देऊन जाते. आमच्या या घरात कोण कोण येते, कोण कोण येते? आमच्या या घरात छान आहे का नाही आमच्या आपलं घर? आता चिऊची शाळा बघूया. किती किती न्यारी ग चिऊ तुझी शाळा, नाही पाटी पुस्तक नाही फळा काळा. फांदीवर बसून झोके छान घ्यावे, भिजून या चिंब पाऊस गाणे गावे. चोचीतून प्यावा ऊन किरणांचा चारा, पंखावर घ्यावं मऊ रेशमाचा वारा. विसाव्यास भुईवर गवताची शाल, घे उंच झेप म्हणजे आभाळ विशाल. कशी आहे चिऊताई? छान आहे ना चिऊची शाळा?
आता आपण नेक्स्ट बघूया, सूर्याला वाजली एकदा थंडी. हं? सूर्याला वाजली एकदा थंडी, त्याने घातली ढगाची बंडी. ढगाची बंडी फार जाड, थंडी लपली त्याच्या आड. सूर्याला शिंका आल्या फाड फाड, सर्वांना वाटलं पाऊस आला धाड धाड. कसं आहे, मस्त आहे गाणं सूर्याचं. आवडलं का तुम्हाला लहान मुलांना? तुम्हाला छान छान गाणी, बडबडगीत आवडत असले तर मला माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.